इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या वतीने एन ई बी एस शाखेच्या अध्यक्षपदी विक्रोळी कंदमार नगरातील डॉक्टर हरीश पांचाळ यांची निवड करण्यात आली.
DIGITAL MUMBAI VARTA चॅनलतर्फे आपलं हार्दिक स्वागत. आज अध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली, तर आज एवढा मोठा सन्मान आपल्याला मिळाला, कसा असणार आहे?
अ, मी सर्वप्रथम तर तुमच्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे आणि माझा एक वर्षाचा कार्यकाळ असतो, म्हणजे फर्स्ट एप्रिलपासून एकतीस मार्चपर्यंत. आणि आमची N E B S branch आहे ना, त्याच्यामध्ये एम बी बी एस आणि अबाव सगळे डॉक्टर असतात. अराउंड वन थाउजंड डॉक्टर असतात. विक्रोली, कांजूरमार्ग, भांडूप आणि घाटकोपरचे डॉक्टर आणि पवई आणि कुर्लाचे डॉक्टर असतात. तर माझं हा जे मला जे या पद भेटलं आहे, त्याच्याबद्दल माझं खूप खूप लोकांचा खूप आभार आहे आणि मी चांगलंच काम करणार ह्या प्रेसिडेंट पदमध्ये माझं, कारण की अ, मी जे लोकांची सेवा करण्याचे माझा जे उद्देश आहे ते मी पूर्ण करणार आहे. आणि ह्या मेडिकल फील्डमध्ये ते जे अ, मला त्यांनी सांगितलं की अपंग दिवसाचं, वर्ल्ड अपंग दिवसाचं असतं, त्या दिवशी पण आम्ही जनजागृती, त्या दिवशी पण प्रोग्राम करणार. प्लस ऑर्फेन्स हाऊसमध्ये जाऊन, सिनियर सिटीजन हाऊसमध्ये जाऊन पण आम्ही सेवा करणार, असा माझा उद्देश आहे.